व्हिजन ट्रॉफी टी 20 लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये इथिकल क्रिकेट अकादमी संघाने एलिट क्रिकेट क्लबचा 25 धावांनी पराभव केलाय. तर दुसऱ्या सामन्यामध्ये युथ इलेव्हनने चुरशीच्या सामन्यामध्ये डी 11 संघावर एक विकेट राखून विजय नोंदविला आहे. या सामन्यामध्ये मयूर वैष्णव आणि अफ्ताब शेख यांनी सामनावीर पुरस्कार पटकावला आहे. पाहुयात. झालानी टूल्स मैदानावर सुरू झालेल्या व्हिजन ट्रॉफी टी 20 स्पर्धेमध्ये आज झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये इथिकल क्रिकेट अकादमीने प्रथम फलंदाजी करत 20 षटकामध्ये 8 बाद 158 अशी आव्हानात्मक धावसंख्या उभारली आहे. या धावसंख्येचा पाठलाग करताना एलिट क्रिकेट क्लब 20 षटकांमध्ये 8 बाद 133 धावा काढू शकला. इथिकल अकादमीने 25 धावांनी सामना जिंकला. या सामन्यामध्ये समीर बेग 43 धावा, निकित चौधरी 38 धावा, अजिंक्य पाथरीकर 24 धावा यांनी शानदार फलंदाजी केली. गोलंदाजीमध्ये मयूर वैष्णवने 15 धावांमध्ये 4 विकेट घेत आपला ठसा उमटवला. विशाल गीते याने 31 धावांमध्ये 2 बळी घेतले. डी 11 आणि युथ 11 यांच्यातील सामना हा चुरशीचा झाला आहे. कमी धावसंख्येच्या या सामन्यामध्ये युथ 11ने शेवटच्या षटकामध्ये एक गडी राखून सामना जिंकला. डी 11 संघाने 18.3 षटकांमध्ये सर्व बाद 101 धावा काढल्या. युथ 11ने 19.1 षटकांमध्ये 9 बाद 103 धावा काढत रोमांचक विजय मिळवला. या सामन्यामध्ये अफ्ताब शेख 38 धावा, इम्रान पटेल 31 धावा, वसीम बागवान याने 16 धावा अशी सुरेख फलंदाजी केली आहे. गोलंदाजीमध्ये सुफियान अहमद 4-12 आणि सुशील आरक 4-23 यांनी शानदार स्पेल टाकला. अफ्ताब याने 13 धावांमध्ये 2 गडी बाद केले. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मयूर वैष्णव आणि अफ्ताब शेख यांना सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं.